आम्हाला पक्ष वाढवायचा आहे, आम्हाला मुंबईमध्ये वेगळं स्वतः लढू द्या. त्यांच्या खांद्याला खांदा देऊन, मांडीला मांडी लावून हे बसलेले होते. उपमहापौर तर यांचाच होता. मुंबई महानगरपालिका असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ह्या आम्ही सत्तेत असताना सुद्धा, उद्धवजी मुख्यमंत्री असताना सुद्धा आम्ही एकमेकाच्या विरोधात अनेक ठिकाणी लढलेलो आहोत. अठ्ठावीस वर्ष तिथे सेनेची सत्ता, सेना आणि भाजपची सत्ता होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि त्या कार्यकर्त्यांना त्या संधी मिळायला पाहिजे.
काँग्रेसचे वरिष्ठ नेते भाई जगताप यांचं एक वक्तव्य आणि संपूर्ण दिवसभरात त्याच वक्तव्याची चर्चा. माझ्यासोबत आत्ता भाई जगतापच आहेत. सर, दिवाळीचा सगळा माहोल आहे, दिवाळी सुरू आहे आणि अशातच कुठेतरी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी येऊ घातलेली आहे निवडणूक, राजकीय फटाके फुटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तुमचं वक्तव्य आज चर्चेत होतं. कसं पाहताय एकूण याकडे, काय सांगा?
नाही, मुळात असं की एकतर दिवाळीच्या सर्व महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला, देशाच्या जनतेला आज नूतन वर्ष आहे, नवीन वर्षाची आज सुरुवात आहे आणि दिवाळी आहे, त्याच्या शुभेच्छा. आणि हे पहिली वेळा माझं वक्तव्य नाही, यापूर्वीसुद्धा मी पत्रकार परिषदा घेऊन आम्ही सरकारमध्ये असताना सुद्धा, उद्धवजी आमच्या सरकारचे मुख्यमंत्री असताना सुद्धा, मी मुंबईचा अध्यक्ष असताना सुद्धा मी अनेक वेळाला ही गोष्ट बोललोय. आणि त्यामुळे माझ्या वक्तव्याला वेगळ्या पद्धतीने तुम्ही काय म्हणताय मला माहीत नाही, कोणाला काय वाटतंय तो ज्याचा त्याचा प्रश्न झाला. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि त्या कार्यकर्त्यांना त्या संधी मिळायला पाहिजे. जेव्हा आपण कुठेतरी एकत्र येतो त्यावेळेला आपल्याला जागा कमी पडतात, आपल्याला कार्यकर्त्यांना न्याय देता येत नाही, जे ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा झालं. परंतु मुंबई महानगरपालिका असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ह्या आम्ही सत्तेत असताना सुद्धा, उद्धवजी मुख्यमंत्री असताना सुद्धा आम्ही एकमेकाच्या विरोधात अनेक ठिकाणी लढलेलो आहोत, ज्या ज्या निवडणुका त्या त्या ठिकाणी झाल्या त्या. त्यामुळे हे काही नवीन कोणाला आश्चर्य वाटू नये. आणि काँग्रेस पक्ष हा कसा वाढवावा, मुंबई असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, हा काँग्रेसचा निर्णय असणार आहे, तो कोणाचा असेल हा असण्याचं काही कारण नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे की आमच्या नवीन मुंबईच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आणखीन आमचे general secretary in-charge Ramesh Chennithala मागच्या हप्त्यात आले होते आणि आमची जी पॉलिटिकल अफेअर कमिटीची बैठक झाली त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांनाच विचारलं आणि आम्ही सगळ्यांनी हेच सांगितलं की आम्हाला पक्ष वाढवायचा आहे, आम्हाला मुंबईमध्ये वेगळं स्वतः लढू द्या, काँग्रेस स्वबळावर लढायला पाहिजे असं आम्ही सांगितलं.
भाई
आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं काहीच नाही.
भाई, खरं तर एक तारखेला मोर्चा निघणार आहे आणि तो खास करून निवडणूक आयोगाच्या विरोधात असणार आहे आणि सर्व जे पक्ष आहेत ते यामध्ये एकत्र असणार आहेत, सोबतच राज ठाकरेंची मनसे सुद्धा असणार आहे.
अ, तुम्ही स्वतः काँग्रेस पक्ष ग्रासरूटपासून वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न केलेले आहेत, मोर्चे बांधणी असतील, कार्यकर्त्यांची बांधणी असेल आणि आजच्या तुमच्या वक्तव्यात सुद्धा असं तुम्ही म्हटलेलं होतं की ह्या ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. मागच्या दोन ते तीन वर्षात जे राजकारणामध्ये मुंबईच्या, राज्याच्या, देशाच्या जे बदल झालेले आहेत त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आणि त्याकडे तुम्ही लोक कसं बघताय ते त्याच्यावर जास्त अवलंबून आहे. आम्ही आमचा पक्ष आणि त्याची वाढ हा आमचा पूर्णतः फोकस असणार आहे. आणि तुम्ही जो उल्लेख करताय निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, तो वेगळा विषय आहे. तो मुळात लोकशाहीवर गदा आणणारा, घाला घालणारा विषय आहे. तो तुमचा आणि आमचा एका पक्षाचा नाही. तुम्ही आता जे तरुण सगळे फिरताय तुमच्याही मताचा बाजार केला जाईल. आज लाखो मतं जी ज्याची डुप्लिकेट मतं केली गेली, लाखो लोकांची नावं काढली गेली, लाखो लोकांची नावं पाच पाच वेळा आली, हे उदाहरणासहित दाखवलेलं आहे. त्यामुळे तो मोर्चा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा वेगळे विषय आहेत दोन्ही. ती लढाई सगळ्यांचीच आहे, ती फक्त काँग्रेसची नाही. पण ह्या देशामध्ये आपल्याला ही गोष्ट मान्यच करावी लागेल, ही लढाई राहुल गांधीजीने सुरू केली. या देशाला गांधी हा विचार आहे, गांधीचा विचार हाच या देशाला मान्य होणार आहे. असं बाकी कसलेही विचार या देशाला मान्य होणार नाहीत. ज्या ज्या राज्यामध्ये ज्या ज्या बा बाकीच्या ज्या स्थानिक जे काय प्रश्न असतील हा वेगळा विषय झाला. आणि म्हणून त्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथे आपण वेगळं लढायला पाहिजे, ही भूमिका आम्ही ठेवलेली आहे. त्यात काही चुकीचं नाही.
भाई, एक शेवटचा प्रश्न. अ, गेल्या अनेक दिवसांपासून आदित्य ठाकरे असतील, वर्षाताई असतील किंवा भाजपचे अ, मुंबई अध्यक्ष अमित साटम असतील, हे मुंबई संदर्भातले अनेक मुद्दे जे आहेत ते प्रकर्षाने समोर आणत आहेत आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्ष आता आपली जी मोर्चे बांधणी आहे ती करताना दिसतोय. प्रत्येक पक्षाचं असं म्हणणं आहे की आमचाच महापौर ह्या अ, महानगरपालिकेमध्ये बसेल. मुंबईतले अजूनही म्हणजे भाजप असं म्हणतं की अनेक वर्ष यांच्याकडे सत्ता होती तर त्यांनी नेमकं काय केलं, तर हे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्याने येत आहेत. ह्या सगळ्याकडे मुंबईत तुम्हाला काय वाटतं की कोणते मुद्दे आहेत की जे अजूनही प्रलंबित आहेत, याच्यासाठी कोणतंही सरकार याच्या आधी जरी आलं तरी सुद्धा हे प्रश्न आहेत जे आजही मुंबईकरांना भेडसावत आहेत रोजच्या जीवनात?
नाही, सगळेच सगळेच मुंबईचे सगळ्याच प्रश्न आहेत. मुंबईचा जर तुम्ही ट्रॅफिक बघितलं, मुंबईचा इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं, मुंबईची आरोग्याची व्यवस्था बघितली, आज त्यांनी रक्तपेढ्या प्रायव्हेट लोकांना दे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाज वाटायला पाहिजे, कारण सर्वसामान्याला रक्त जे एखाद्याला ॲक्सिडेंट झालेला आहे, एखादी महिला प्रसूतीला गेलेली आहे, तिला काय झालेलं आहे, असा विचार करणारे हे लोक आम्हाला सांगतात आहेत काय? आणि अठ्ठावीस वर्ष तिथे सेनेची सत्ता, सेना आणि भाजपची सत्ता होती. आता हे साळसूदपणे असं कसं म्हणू शकतात की यांनी काय केलं, त्यांनी काय केलं? त्यांच्या खांद्याला खांदा देऊन, मांडीला मांडी लावून हे बसलेले होते. उपमहापौर तर यांचाच होता, अनेक कमिट्यांमध्ये त्यांचेच लोक होते. त्यामुळे हे जे काय रडल्याचं सोंग आणतात आहेत, मुंबईची जनता आता आता फसणार नाही.
हे चित्र कसं वाटतंय या निवडणुकीचं कसं असेल?
नाही, या निवडणुकीमध्ये जनता एक गोष्ट नक्कीच विचार करेल की आपलं आज मतदार यादीत नाव आहे, उद्या राहील की नाही. आज माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे दिलेला एक मताचा अधिकार जर उद्या काढून घेतला गेला, जो हा लाखो लोकांचा काढून घेतला आहे आणि हे निवडणुका लढलेले आहेत आणि जिंकलेले आहेत, त्यांनी वोट चोरी करूनच हे जिंकलेले आहेत, हे आता सिद्ध झाले. त्यामुळे इतर प्रश्न बाजूला ठेवून आपले मौलिक अधिकार जे आहेत आणि जे घटनात्मक अधिकार आहेत त्याच्या संरक्षणासाठी मुंबई असेल, महाराष्ट्रातली जनता एकवटेल आणि ती आमच्याबरोबर, काँग्रेसबरोबर राहील.
धन्यवाद भाई. मुंबईतली आणि महाराष्ट्रातली जनता ही आमच्यासोबत एकवटून राहील असाच विश्वास भाई जगताप यांनी व्यक्त केला. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.